2026 हे वर्ष कुंभराशीच्या लोकांसाठी स्थित्यंतराचे आणि मोठ्या बदलांचे वर्ष ठरेल. तुमच्या राशीत असलेल्या शनीचा प्रभाव आणि गुरुची बदलती स्थिती तुमच्या आयुष्यात शिस्त आणि यश दोन्ही आणेल. जानेवारी फेब्रुवारी वर्षाची सुरुवात काहीशी धकाधकीची असू शकते. शनीच्या साडेसातीचा प्रभाव असल्याने कामात विलंब जाणवेल, मात्र तुमची जिद्द तुम्हाला पुढे नेईल. आर्थिक बाबींमध्ये गुंतवणूक करताना घाई करू नका. फेब्रुवारीमध्ये जुन्या मित्रांच्या भेटीमुळे मन प्रसन्न राहील. मार्च वजा एप्रिल या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. मार्चमधील राहूचे राशी परिवर्तन तुमच्या गुप्त शत्रूंना सक्रिय करू शकते, परंतु तुमच्या हुशारीने तुम्ही त्यांच्यावर मात कराल. एप्रिलमध्ये नोकरीत काही सकारात्मक बदल होण्याचे संकेत आहेत. मे वजा जून जून महिन्यात गुरुचे कर्क राशीत होणारे आगमन तुमच्यासाठी भाग्योदयाचे ठरेल. करिअरमध्ये मोठ्या संधी मिळतील. सामाजिक कामात तुमची रुची वाढेल. जे लोक अविवाहित आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे चांगले प्रस्ताव येण्यास सुरुवात होईल. जुलै ऑगस्ट हा काळ आर्थिक दृष्टिकोनातून खूपच चांगला आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून मोठा परतावा मिळू शकतो. ऑगस्टमध्ये कौटुंबिक सहलीचे नियोजन होईल. घरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असेल. नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. सप्टेंबर ऑक्टोबर कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पकतेला वाव मिळेल. ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला तुमच्या स्वभावावर थोडा ताबा ठेवावा लागेल. विनाकारण वादात पडल्यास मानसिक शांतता बिघडू शकते. व्यावसायिक लोकांसाठी हा काळ विस्ताराचा असेल. नोव्हेंबर डिसेंबर वर्षाचा शेवट अत्यंत फलदायी असेल. प्रलंबित कायदेशीर कामे तुमच्या बाजूने सुटतील. आरोग्यात चांगली सुधारणा होईल. डिसेंबरमध्ये एखादी मोठी आध्यात्मिक यात्रा घडण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग स्थिर होतील. महत्त्वाच्या क्षेत्रांमधील मुख्य प्रभाव. करिअर आणि व्यवसाय. शनी तुम्हाला कठोर मेहनत करायला लावेल, पण त्याचे फळही शाश्वत असेल. भागीदारीतील व्यवसायात पारदर्शकता ठेवा. आर्थिक स्थिती. आर्थिक नियोजनासाठी हे वर्ष उत्तम आहे. खर्चावर नियंत्रण राहील आणि बचतीचे प्रमाण वाढेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. नात्यात विश्वास वाढेल. जोडीदाराच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद होईल. घरामध्ये मंगल कार्याचे नियोजन होईल. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी वर्षाचा उत्तरार्ध जून नंतर अत्यंत यशदायी आहे. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचे प्रबळ संकेत आहेत. कुंभ राशीसाठी 2026 मधील विशेष उपाय. दर शनिवारी हनुमानाची उपासना करा आणि हनुमान चालिसा वाचा. गरिबांना काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करा.